नर्मदे हर. आज परिक्रमेचा 38वा दिवस. हे मागलचे लाईट दिसत आहेत, त्या मांगलिक भवनमध्ये आम्ही थांबलेलो होतो. त्याच्यानंतर आज मांडवगडकडे आम्ही जाणार. साधारण 12 किलोमीटर मांडवगड या ठिकाणाहून आहे. या ठिकाणी सुरुवातीला आल्या आल्या काही व्यवस्था नव्हती, परंतु नंतर इथल्या लोकांनी पूर्ण व्यवस्था केली. इथले एक शेठजी आहेत, त्यांनी जेवायची व्यवस्था या ठिकाणी केली.
जयप्रकाश राठोड.
हां?
जयप्रकाश.
जयप्रकाश राठोड म्हणून आहेत, त्यांनी उत्तम प्रकारे जेवायची व्यवस्था या ठिकाणी केली. प्रत्येक परिक्रमावासियांना डाळबाटी या ठिकाणी,
वरण भात.
वरण भात, डाळबाटी, परत नंतर दक्षिणा, बिस्किटचा पुडा, सगळी उत्तम प्रकारची व्यवस्था झाली. परत नंतर सकाळी सगळ्यांना चहा पाणी ह्या ठिकाणी झाला. हे सगळं घेऊन सूर्यनारायण यायची वेळ आणि आम्ही निघालो. नर्मदे हर. मित्र हो, मांडवगड चढताना ह्या अशा खोल दऱ्या आणि रस्त्याच्या ह्या बाजूला उंच उंच डोंगर या ठिकाणी आहेत. गाड्यांची वर्दळ, रस्ता मोठा असल्यामुळं गाड्याची वर्दळ या ठिकाणी आहे. पूर्ण डोंगर चढून आल्यानंतर थोडेसे थकलोत. या ठिकाणी गोरे काकाला आलेला घाम, आहा. गणेश काका एकांतात. छान वातावरण आणि इथं परिक्रमावासियांसाठी बालभोग काही जण देतात. त्याच्यातच नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासियांना बालभोग या ठिकाणी.
असा हा रस्ता मांडवगड इथून 2 किलोमीटर आहे. तो चढताना निळकंठेश्वर महादेव.
फुल आणा बरं काका तिथलं एखादं.
निळकंठेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन इथे एक दुसरा महादेव आहे, त्याचं प्रदर्शन. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वाहा भुवा ओम सहा जुम हम ओम पार्वती परमेश्वर उमामहेश्वर देवताभ्यो नमः. हे दर्शन घेतल्यानंतर शांत आणि सुंदर परिसर, पूर्ण दगडी बांधकाम या ठिकाणी. इकडला जाण्या येण्याचा हा रस्ता. या ठिकाणी एक चक्र या ठिकाणी आहे. या चक्रामध्ये फूल सरळ गेलं तर आपल्या मनासारखी गोष्ट होईल असं म्हणलं जातं. नर्मदे हर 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 नर्मदे हर.
नर्मदे हा.
असा निळकंठ महादेवाचा हा परिसर.
झालं का नाही?
तेच घेऊन सोडू का?
हो हो हो.
कुठे थांबा.
हो हो, घेऊ दे, घेऊ दे. संपला विषय.
झालं का नाही?
हां, हा निळकंठ महादेव परिसर
थांबा, परत एकदा.
कुठं सोडायचं?
पूर्ण या ठिकाणी.
ती वर ठेवा, वर.
इथं.
हां.
नर्मदे.
हां.
मांडवगड येथील जगातील एकमेव असं श्री चतुर्भुज श्रीराम मंदिर या ठिकाणी आहे. ठिकाणी परिक्रमावासियांसाठी भोजन प्रसादी आणि विश्रामाची व्यवस्था या ठिकाणी आहे. मध्ये मोबाईल चलतो का नाही माहीत नाही.
या चतुर्भुज श्रीराम मंदिरामध्ये आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पूर्ण दगडी बांधकाम. महारुद्र बजरंगबली. समोर
सिया राम जय जय राम. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण
सियावर रामचंद्र.
बचन न जाई.
चतुर्भुज रामाचं मंदिर.
सिया राम, सिया राम जय जय राम. राम
या ठिकाणी सगळे परिक्रमावासीय, बाकीचे सगळेजण दर्शन वगैरे या ठिकाणी घेताना.
सिया राम जय जय राम. परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई. राम सिया राम, सिया राम जय जय राम.
राणी रूपमतीचा महाल सोडल्यानंतर हा रस्ता असा खाली हा अवघड वाटेनं
ये अंधेरा उड़े हुए सन्नाटा जितना भावुक है।
हा असाच रस्ता. असे खाली जे गाव दिसत आहेत, एकदम घरं वगैरे छोटे छोटे दिसतात. त्या ठिकाणी असा रस्ता जाणार. खूप अवघडातला आणि कठीण रस्ता आहे परिक्रमावासियांसाठी. हे परिक्रमावासी या ठिकाणी जाताना दिसत आहेत. सगळा असा अवघडातला अवघड रस्ता. हे असा रस्ता असा खाली त्या खाली जे गाव दिसत आहे तिथपर्यंत जाणार. तिथं एक आश्रम आहे, महाराष्ट्रातला आहे असं म्हणतात. असा हा रस्ता, अवघडातला रस्ता असा पार करून प्रत्येक परिक्रमावासियांना त्या ठिकाणी खाली जायचे. पहिल्यांदा काठी टेकवा. दमाना भागवत काका. नर्मदे हर, नर्मदे हर. काठीचा सहारा घेतल्याशिवाय चालता येत नाही. पाठीवर वझ, काठीचा सहारा, अवघड रस्ता.
<laughs>
तिकडूनच यायला पाहिजे होतं माहिती का अशोकराव?
तिकडून रस्ता नाही आहे गणेशराव.
10-100 माणसं म्हणायचे.
हो, मग कुठे कोणतरी चाललेलं दिसायला का बघा ना तुम्ही तर.
चौकशी सुद्धा करू दिली नाही, सरळच लगेच काढलं माहिती का? प्रश्न त्याचा नाही, एवढ्या ह्याच्यात लागलं बिगलं काय झालं तर कोण जबाबदार त्याला?
असा अवघडातला अवघड रस्ता, पाय निसटायची शक्यता, पण या माता हे सगळेजण दमानं. आमचे भागवत काका सगळ्यात जास्त वय आहे त्यांचं, ते सुद्धा या ठिकाणी, गोरे काका, गणेश काका सगळेजण या ठिकाणी उतरण्याचा प्रयत्न. मित्र हो, हाच तो मांडवगड जो आज आम्ही उतरून आलो. खूप कठीण आणि अवघड असा हा मांडवगड असं उतरून काही परिक्रमावासी त्या ठिकाणी पलीकडे बसलेले आहेत, काही यायले, काही पुढे जात आहेत. आम्ही हा पूर्ण मांडवगड उतरून आता इथे जवळच एक आश्रम आहे असं म्हणे, तर कोणचा आश्रम आहे ते पाहू आणि त्याच आश्रमामध्ये आम्ही मुक्काम या ठिकाणी करणार. नर्मदे हर. मित्र हो, आज परिक्रमेचा 38वा दिवस. शबरीमाता आश्रम हिरापूर या गावामध्ये आम्ही आलो. वरे महादेवाची मूर्ती आहे. या आश्रमामध्ये आम्ही आलो. मांडवगड हे उतरून आज सकाळी आम्ही मांगलिक भवन कालीबावडी या ठिकाणाहून निघून वाटेमध्ये छित्री, मत्तपूर, निळकंठ महादेव मंदिर, मांडवगड, मांडवगड नंतर दुपारी त्या मांडवमधील चतुर्भुज राम मंदिर येथं प्रसादी घेऊन आम्ही पुढे निघालो. मांडवगडचा मागचा भाग हा उतरून शबरीमाता आश्रम हिरापूर या ठिकाणी आम्ही पोहोचलो. तर हे संपूर्ण हे परिसर हा सध्या सगळे परिक्रमावासी हे या ठिकाणी आलेले आहेत. सगळे ते मांडवगड उतरून सगळे थकून गेलेले आहेत. सगळ्यांना थकवा. या ठिकाणी ते परिक्रमावासी पूजा वगैरे ते करतायत. इकडं स्वयंपाक करत चालू आहे. आता जेवणाची वेळ झालेली आहे. सगळेजण या ठिकाणी जेवणाच्या तयारीला लागलेले आहेत. या ठिकाणी सुंदर अशी भगवान शंकराची मूर्ती, छान सुंदर अशी भगवान शंकराची मूर्ती, त्याला माळ घातलेली आहे, मोत्याची माळ. समोर नंदीदेव, कासव आणि दत्तात्रय, गणपती, नर्मदा मैया असा हा संपूर्ण परिसर. सगळेजण आता जेवणाच्या तयारीला या ठिकाणी लागलेले आहेत. या ठिकाणचा हा आमचा आजचा 38वा मुक्काम. नर्मदे हर.